लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी ही बातमी महत्त्वाची आहे. आज मध्यरात्रीपासून मध्य रेल्वेवरती 63 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाईल. त्यामुळे 3 जून पर्यंत अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या आणि शेकडो लोकल फेऱ्या रद्द केल्या जात आहे. यामुळे आता गरज असेल तरच घराबाहेर पडा हे आवाहन रेल्वे प्रशासनानं केलंय. विशेष म्हणजे ज्या कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देणं शक्य असेल त्यांनी तशी मुभा द्यावी हे आवाहन रेल्वे प्रशासनानं मुंबईमधल्या अनेक कंपन्यांना केलंय. पाहुयात.
मध्य रेल्वेवर 63 तासांचा जम्बो ब्लॉक. गरज असेल तरच प्रवास करा. 3 दिवस प्रवाशांचे मेगा हाल. मध्य रेल्वेच्या प्रवाशांनी कृपया एका विशेष सूचनेकडे लक्ष द्या. मध्य रेल्वेनं नित्यनेमानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी. मध्य रेल्वेवर 63 तासांचा मेगा ब्लॉक गुरुवार 30 मेच्या मध्यरात्रीपासून सुरू होतोय. त्यामुळे 3 जून पर्यंत अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या, शेकडो लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. सीएसएमटी प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11 वर सध्या 16 डब्यांच्या रेल्वे गाड्या थांबत असून प्लॅटफॉर्मवर 24 डब्यांच्या रेल्वे गाड्या थांबवण्यासाठी या प्लॅटफॉर्मचा विस्तार केला जातोय. मध्य रेल्वेकडनं हे काम पूर्ण करण्यासाठी शुक्रवार, शनिवार आणि रविवारी मेगा ब्लॉक घेतला जातोय. तर ठाण्यात प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी गुरुवार ते रविवार ब्लॉक घेण्यात येतोय. या ब्लॉकमुळे लोकल गाड्यांच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम होणार आहे. पहिला ब्लॉक ठाणे 63 तासांचा विशेष ब्लॉक. ब्लॉकचा कालावधी गुरुवार मध्यरात्री 12:30 ते रविवार दुपारपर्यंत. दुसरा ब्लॉक सीएसएमटी 36 तासांचा विशेष ब्लॉक. ब्लॉकचा कालावधी शुक्रवार मध्यरात्र 12:30 ते रविवार दुपार 12:30 वाजेपर्यंत. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते वडाळा रोड दरम्यान अप आणि डाऊन हार्बर मार्ग, सीएसएमटी आणि भायखळा दरम्यान अप आणि डाऊन जलद धीम्या मार्गावर लोकल सेवा उपलब्ध नसेल. किती लोकल गाड्या रद्द होणार आहेत त्यावरही एक नजर टाकूयात. शुक्रवारी मध्य रेल्वेवरील 161 लोकल फेऱ्या रद्द असतील. शनिवारी 534 लोकल फेऱ्या रद्द तर 613 लोकल अंशतः रद्द असतील. रविवारी 235 लोकल फेऱ्या रद्द असतील. 270 लोकल फेऱ्या अंशतः रद्द असतील. शुक्रवारी 4 रेल्वे गाड्या रद्द असतील. 11 रेल्वे गाड्या अंशतः रद्द असतील.
शनिवारी 37 रेल्वे गाड्या रद्द असतील. 31 रेल्वे गाड्या अंशतः रद्द असतील. रविवारी 31 रेल्वे गाड्या रद्द तर 80 रेल्वे गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत.
या 3 दिवसाच्या काळामध्ये ज्या टोटल लोकल आपण रद्द करतोय त्या साधारणपणे 900च्या पेक्षाही अधिक अशा लोकल आपण रद्द करतोय. टोटल 930 लोकलना आपण रद्द करतोय 3 दिवसाच्या कालावधीमध्ये. हा मध्य रेल्वे रोज 1810 लोकल चालवते, तर साधारणपणे 5630 लोकलपैकी 910 गाड्या, 930 गाड्या आपल्याला रद्द कराव्या लागत आहेत.
मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या मध्य रेल्वेवरती महा जम्बो ब्लॉक घेण्यात येतोय. हा जम्बो ब्लॉक घेत असताना दुसरीकडे नागरिकांना आणि ते काही चाकरमानी यांना ताण पडू शकतो, यासाठी बेस्टची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु बेस्टची जरी व्यवस्था केली असली तरी देखील नागरिकांनी आवश्यक काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नका. त्यांच्यासाठी वर्क फ्रॉम होमचा पर्याय देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी वर्क फ्रॉम होम केलं तर कुठल्याही प्रकारची गर्दी आणि त्रास त्यांना होणार नाही. कॅमेरामॅन गणेश विकास काटे, saam TV news.